तर तो संदर्भ असा होता की कामं, विकास कामं आपण तालुक्यात काय काय आणली, काय काम केलं. कारण आता आपल्याला मला 3च महिने आपण तालुक्याने लोकप्रतिनिधी म्हणून मला निवडून दिलं आणि तालुक्याचं जबाबदारी राहते की तालुक्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळं मी सुरुवात माझी प्रशासकीय भवन यासाठी मी जवळजवळ 19 कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत. 18 कोटी 86 लाख रुपये साधारण त्याची किंमत आहे. 19 कोटीपर्यंत प्रशासकीय भवन आपण मंजूर केलेलं आहे. रेव्हेन्यू क्लबसाठी 10 कोटी रुपये मंजूर केलेले आहे. हे अतिशय इमारत गेले कित्येक वर्ष अशीच पडून होती, म्हणजे त्याचं खिंडार झालं होतं. तर ते अतिशय चांगलं आता शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी रेव्हेन्यू क्लब आहे, आता सुसज्ज आणि चांगला होणार आहे. त्याचबरोबर क्रीडा संकुलनासाठी आपण 6 कोटी आणले. तर क्रीडा संकुलन आपण निवासी करतो आहे. ह्या तालुक्यातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना तिथं राहता यावं, तिची निवासाची सोय, व्यायामाची सोय, सैनिक स्कूलमध्ये सैनिकी ट्रेनिंग आपण तिथल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना किंवा जे पैलवान आहेत किंवा कुठल्याही खेळाचं तिथं हे असेल, स्विमिंग टँक तिथं आपण तयार करतो आहे, नवीन नवीन योजना तिथं करतो आहे की तालुक्यातल्या मुलींना, तालुक्यातल्या तरुणांना तिथं कमी म्हणजे विदाऊट पैसे तिथं राहता यावं, त्यांचं ट्रेनिंग व्हावं आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं, यासाठी आपण तिथं निवासी क्रीडा संकुलन घेतलं. त्यासाठी 6 कोटी रुपये आपण आणलेले आहेत. आणि बाकी रेस्ट हाऊस जे आहे ते छोटंसं आहे, तर त्याच्यामध्ये वाढ करायचं, त्यासाठी सुद्धा आपण प्रस्ताव त्यांच्याकडे दिलेला आहे. तो अजून मंजूर झाला नाही, पण ते मंजूर करून घ्यायची जबाबदारी ती आमची आहे. शहरामध्ये सर्व रस्ते आपण घेतलेले आहेत, तालुक्याचे रोड आहेत ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि निरा देवधरसाठी सगळ्यात महत्त्वाचा जे आपलं नेतृत्व आहे, तालुक्याचं नेतृत्व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी ज्यासाठी अहोरात्र कष्ट केले, त्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. ह्या तालुक्यातला शेतकरी गोरगरिबापासून शेतकरी वंचित नाही राहिला पाहिजे, त्याची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, ह्यासाठी निरा देवधरचं काम मोठ्या ताकदीनं मंजूर करून घेतलं आणि त्याच्यावरती 984 कोटी रुपये आपण मंजूर करून घेतले. फार मोठं काम आहे. त्याचबरोबर MIDC आपण नाईक व्यापारी संकुल कसं बांधता येईल, व्यापाऱ्यांना कशी संधी तिथं देता येईल, त्याचासुद्धा विचार केला जाणार आहे. अशा बऱ्याच गोष्टी आपण तालुक्यात आणतोय आणि तालुक्यात आणत असताना माझ्या पाठीमागं असणारी ताकदसुद्धा माझी मोठी आहे. रणजितदादांसारखं नेतृत्व माझ्या पाठीशी आहे, अजितदादांसारखं राज्याचं नेतृत्व करणारं नेतृत्व माझ्याबरोबर आहे, एकनाथजी शिंदे बरोबर आहे, देवेंद्रजी बरोबर आहे. आणि हे युतीचं सरकार आहे, गतिमान सरकार आहे, विकास करणारं सरकार आहे, सर्वसामान्यासाठी झटणारं सरकार आहे. त्यामुळं तालुक्यातला विकास हा 100% होणार आहे.
ते डिस्क्रिप्टिव्ह सांगतो. नीरा देवघरचं जे 974 कोटी रुपयाचं टेंडर निघालं होतं, त्याला बजेटमध्ये तरतूद लागती, तर त्याला 274 कोटी रुपये बजेटमध्ये नीरा देवघरसाठी तरतूद झाली. आजपर्यंत असं इतिहासामध्ये कधीच झालं नव्हतं. सातत्याने दोन्ही बजेटमध्ये नीरा देवघरला तरतूद झाली. टोकन असतं, मागच्या 100 कोटी टोकन झालं, 500 कोटी रुपयाची टेंडर झाली. आता 274 कोटी रुपयाची बजेटला टोकन पडल्यामुळे जवळपास 1200-1300 कोटी रुपये आपण नीरा देवघरच्या प्रकल्पावर फलटण तालुक्यामध्ये खर्च करू शकतोय. आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रशासकीय भवनाची आपण इच्छा व्यक्त केली होती सर्वांनी की फलटणला भविष्यात फलटणचा जिल्हा व्हावा या दृष्टीने नवीन प्रशासकीय भवन जवळपास आपल्याला अपेक्षा होती. 50 कोटी रुपये निधी आम्ही अपेक्षित ठेवला होता, पण त्याला 20 कोटी रुपयाच्या आसपास म्हणजे जवळपास 19 कोटीचा निधी प्राथमिक निधी पडला आहे आणि 19 कोटी रुपयाच्या निधीमुळे जवळपास 35,000 स्क्वेअर फूटचं नवीन प्रांत तहसीलदार ऑफिस हे त्याचं काम चालू होईल. उर्वरित जुलैच्या अधिवेशनामध्ये कमी पडलेले पैसे घेण्याकरता देवेंद्रजींशी चर्चा झाली. आमदार साहेब अजितदादांकडे बसून राहिलेले निधी घेण्यासाठी निश्चितपणे निधी आणतील याची मला खात्री आहे. महसूल भवन राज्याने प्रशासकीय मान्यता देऊन बजेटमध्ये 100% निधीची तरतूद महसूल भवनला झालेली आहे. महसूल क्रीडा संकुलन सावंतवाडी येथे क्रीडा संकुलन करावं, निवासी क्रीडा संकुलन करावं अशी आपली इच्छा होती की ज्याच्यामध्ये लोकांना मुलांना राहता यावं पाहिजे ग्रामीण. तर त्यासाठी सुद्धा 4.5 कोटी ग्रामविकास निधीले महाराष्ट्राचे 50 लाख रुपये तरतूद मी खासदार असताना त्याची तरतूद केली होती आणि अजून 1 कोटी रुपये हे ग्रामविकास खात्याने मंजूर केले. जवळपास 6 कोटी रुपये, 6 कोटी 4 लाख रुपये ते निवासी क्रीडा संकुलासाठी आता मंजूर झालेले आहेत. आमदार साहेबांची बॅटिंग जोरदार चाललेली आहे आणि त्यांचा दिवसेंदिवस प्रशासनावरचा अभ्यास हा चांगला चालला आहे. आम्हाला लोकप्रतिनिधी हा लढवय्या पाहिजे होता आणि पहिल्या प्रथम तुम्ही बघितलं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला आमदार काम करताना आणि निधी आणताना आमदार तुम्हाला आम्हाला दिसतोय. याच्या आधीच मला कुणा बोलायचं नाही, त्यांनी कधी 10 लाख रुपये सुद्धा निधी कुणी आणू शकले नाही. त्याच्या ज्यांनी 15 वर्ष काम केलं त्याचा त्यांचा दोष नाही, ते अतिशय तोही माणूस काम करू शकला असता, पण माणसाला त्या दोरखंडात बांधल्यामुळे माणसाने 10 लाख रुपये आणायला सुद्धा त्यांनी कधी हिंमत 15 वर्षात दाखवली नाही. आज कोट्यवधी रुपयाचा निधी बजेटमध्ये मंजूर झाला आणि मी प्रामुख्याने असं सांगेन की महाराष्ट्रामध्ये जे काही 4-5 तालुक्यांना, कारण झिरो बजेट होतं, 4-5 तालुक्याला मंजूर झाला, त्यातला फलटण तालुका आहे. नागपूरला एक मंजूर झाला, सातारला एक मंजूर झाला आणि फलटणला मंजूर झाला. अशा 3-4 तालुक्यामध्ये निधी मंजूर झाला. झिरो बजेटमध्ये सुद्धा निधी मंजूर करून आणणं याच्यासाठी मी खरं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींचे मनापासून आभार मानणार आहे की प्रत्येक गोष्ट दिलेले शब्द ते पाळतायत. यावरती अजितदादांनी विशेष करून फलटणवर आणि आमदार सचिन पाटलांवर लक्ष दिलेलं आहे सातत्याने. आता मला विमानात आणि हेलिकॉप्टरमध्ये सुद्धा सचिन पाटील त्या ठिकाणी दिसतात आणि मला अभिमान आहे आपला फलटणचे आमदार हे उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर सातत्याने फिरतायत. त्याचा फायदा फलटण तालुक्यासाठी निश्चितपणे होताना दिसणार आहे. अजितदादा हे चं काम आता अतिशय दिलेल्या शब्दाप्रमाणे ताकद देण्याच्या दृष्टीने, सचिन पाटलांना ताकद देण्याच्या दृष्टीने चाललेलं आहे, जेणेकरून आज आपण या ठिकाणी निधीचा जो वर्षाव झालेला आहे आणि विशेष करून नाईकबोमवाडी आपलं MIDC जो स्वप्न होतं त्या ठिकाणी आणखी 100 एकर महाराष्ट्र सरकारने जमीन वाढवून त्याची मंजुरी दिली आणि त्या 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 ठिकाणी उद्योग आणण्याच्या दृष्टीने जी जमीन कमी पडत होती महाराष्ट्र सरकारने ती तिची गरज आज भागवली. सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता, त्याला माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा या दोघांनी विशेष करून आज श्रीराम सहकारी कारखान्याच्या विषयावर या सर्व मंडळींची बैठक तात्यांच्या इथं झाली होती आणि सर्वांनी इच्छा व्यक्त केली होती की श्रीराम सहकारी कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये निर्णायक भूमिका घेऊन लढलं पाहिजे, कारण जवळपास 3000च्या पेक्षाही आसपास सभासदांचे मयत झाले, त्यांच्या वारसांना त्या ठिकाणी स्थान मिळालं पाहिजे. विश्वासराव भोसले साहेबांनी त्या ठिकाणी सहकार जॉईंट डायरेक्टर यांच्याकडे लढाई केली, पण ती त्या आणि लढाई करून त्यात यश पण मिळालं ना अपयश पण मिळालं. यश अशासाठी मिळालं त्यांना की फलटण तालुक्यातल्या फक्त 80 लोकांचा मतदानाचा अधिकार आपल्या फलटण तालुक्यातल्या राज्यकर्त्यांनी ठेवला होता. जे श्रीरामवर राज्यकर्ते आहेत त्यांनी फक्त 80च लोकांचं मतदान केलं, तर 15,000 लोकांना जवळपास मतदानापासून वंचित केलं होतं. भोसले साहेब त्या ठिकाणी भांडले आणि मयत चे वारस श्रीराम कारखान्याने नोंद करून घ्यावा असा आदेश जरी दिला असला तरी प्रारूप मतदार यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध झाली. त्यामुळं ज्या लोकांचे 15,000 रुपये भरले नसले तरी भोसले साहेबांच्या लढ्यामुळे त्या ठिकाणी 15,000 न भरता सुद्धा मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी प्राप्त झाला. पण लढाई तिथं थांबली नाही. राज्य सरकारकडं जाऊन ही निवडणूक कशी चुकीच्या मतदार याद्यांवर चालली, मतदार यादी ह्या बोगस पद्धतीने बनवल्या गेलेल्या आहेत आणि विशिष्ट लोकांना फायदा घेण्याकरता हजारो लोकांना त्या ठिकाणी वंचित ठेवण्याचा घाट जो घातला होता तो उधळण्याकरता त्या ठिकाणी बैठक झाली. आम्ही सर्वच या ठिकाणी व्यासपीठावर असणारे सर्वच मंडळी आम्ही त्या ठिकाणी तात्यांची इथं बैठकीला उपस्थित होतो. भोसले साहेबांनी त्या संदर्भात केंद्र हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली आणि याचिका दाखल करून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सहकार मंत्री यांना ही भूमिका निवडणूक पुढे ढकलण्याची घ्यावी ही पटवून देण्यामध्ये ते यशस्वी झाले. निवडणूक राज्य सरकारने आता पुढे ढकलली. आता ही कायद्याची लढाई चालू झालेली आहे. कोर्टामध्ये असं ही लढाई चालणार आहे. विषय कोर्टामध्ये त्याला ही लढाई आत्तापर्यंत अशा प्रकारची निवडणूक पुढे ढकलल्यानंतर 2 वर्ष आधी मतदारांच्या नोंदी व्हाव्या लागतात. अशा प्रकारची लढाई ही पहिलीच असणार आहे, कारण कायद्यानुसार जर मतदानाचा अधिकार वारसांना घ्यायचा असेल तर 2 वर्ष 23 पूर्वीच त्यांना त्या मतदानामध्ये समावेश करून घेण्याची जबाबदारी कारखान्याची होती. ती श्रीराम कारखान्याच्या संचालक मंडळांनी, चेअरमननी आणि त्यांचे कर्ते करिते या तिन्ही बंधूंनी पाळली नाही. आणि त्यामुळं वारस जे मतदानापासून जे मयत झालेले त्यांच्या मुलं मुली हे मतदानापासून वंचित राहतील याच्यासाठी ही लढाई वंचित राहू नये म्हणून ही लढाई चालू केली. आता ही लढाई कोर्टात.